धनगर जातीला अनुसूचित जमातीमध्ये समाविष्ट करू नका. अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद विदर्भ विभाग युवा जिल्हाध्यक्ष विनोद मडावी यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी गडचिरोली यांच्या मार्फतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे निवेदन सादर केले आहे. आता आपण थेट विनोदजी मडावी यांच्याकडूनच जाणून घेऊया ते काय प्रकरण आहे.
जय सेवा मित्रांनो, जय सुविधा. मी विनोद मडावी, अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद विदर्भ विभाग शाखा गडचिरोलीच्या वतीने आज आम्ही माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्राचे एकनाथजी शिंदे यांना एक निवेदन दिलो. त्या निवेदनामध्ये आमचा एवढंच मत आहे की ज्या सकल धनगर समाजाने माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या सचिवांतर्गत एक समिती नेमण्यात आली की धनगर आणि धनगड हे दोन्ही एकच आहेत अशा पद्धतीचा GR आम्ही काढू. हा GR खरोखरच या महाराष्ट्रातल्या तमाम 45 खऱ्या आदिवासी जमातीवर हा मोठा अन्याय आहे. तो GR काढू नये याबाबत आम्ही आज 21 सप्टेंबर रोजी माननीय मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलो. त्या निवेदनामध्ये आणि या देशाचा माननीय सर्वोच्च न्यायालय सांगितला की धनगर ही जमात खऱ्या आदिवासीच्या कुठल्याच निकष पूर्ण करत नाही, त्यामुळे धनगरांना आदिवासीच्या यादीमध्ये समाविष्ट करता येणार नाही. त्यानंतर सुद्धा 2014 आणि 15मध्ये TISS या संस्थेने, Tata Institute of Social Science या नामवंत संस्थेने एक अहवाल जाहीर केला. त्या अहवालामध्ये सुद्धा स्पष्ट त्यांचा अहवाल असाच होता की धनगर ही जमात आदिवासींच्या कुठल्याच निकष पूर्ण करू शकत नाही. ती धनगर ही जात आहे आणि आदिवासींचे जेवढे काही 45 हे जे आहेत हे जमाती आहेत. जातीचा प्रश्न वेगळा आहे आणि आमचा जमातीचा प्रश्न वेगळा आहे. त्यामुळे लवकरच माननीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती करतो की TISS Tata Institute of Social सायन्सचा अहवाल तो जाहीर करावा आणि धनगरांना आदिवासीमध्ये समाविष्ट करू नये. जर का धनगरांना धनगर आणि धनगड हा एकच जर GR जर तुम्ही काढत असाल, आम्ही तुमचा जाहीरपणे निषेध करू. आमचे गडचिरोलीमधला जो आदिवासी बहुल भागामधले जे आपले प्रकल्प आहेत, मग तो सुरजागडचा प्रकल्प असो, मग तो कोंझुरीचा प्रकल्प असो, असा तमाम महाराष्ट्रामधले जे प्रकल्प आहेत आणि जे आदिवासी बहुल एरियात आहेत, अनुसूचित 5 एरियात आहेत, तिथले एकही ट्रक आम्ही पुढे जाऊ देणार नाही.
अशा पद्धतीचा तीव्र निषेध आम्ही या माध्यमातून करीत आहोत. तरी मुख्यमंत्री साहेबांना आणि उपमुख्यमंत्री साहेबांना, परत उपमुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो की तो जीआर आणि ते गठीत केलेली समिती ही बरखास्त करावी आणि खऱ्या आदिवासी जमातीला न्याय द्यावा. जर का तो जीआर तुम्ही जर काढले आणि खऱ्या आदिवासी समाजावर तुम्ही अन्याय जर केले, तर आदिवासी क्षेत्रामधले जेवढे काही तुमचे आमदार आहेत, जेवढे काही तुमचे पदाधिकारी आहेत, जेवढे काही तुमचे मंत्री आहेत, जेवढे काही तुमचे खासदार आहेत, यांना आम्ही आदिवासी समाजामध्ये, आदिवासी परिसरामध्ये अजिबात फिरू देणार नाही. धन्यवाद.